हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाव बहिणीनं, उजाडलं, व्हिडिओ काढायचं टायमिंग सुरू झालं. <coughs> तोंड धुतलंय आताच, चहा नाही पिली अजून. <coughs> पुरीचं चाललाय भात खायचं काम, पुरीचं चाललाय भात खायचं काम. हे काय फुलं तोडून आणल्या ती की नाही. आता विषय असा झालाय भाऊ बहिणीनं, तुम्हाला सांगायचं, पोरगीच शिळा भात, शिळा पाका भात खाती, निघाली कामाला, कामाला निघाली. इकडे या, इकडच्या साईडला बसा. तर कामन कामाला निघाली ही बी तुम्हाला ती सांगलच. होय, घरचं काम होतं का तुला?
हा. नाही.
हा, मग कामाला जायचा धडा कस काय केला तो?
मला सहलीला जायचंय.
हा?
सहलीला.
तिला सहलीला जायचंय म्हणून कामाला जायचा लय मोठा धडा केलाय. आणि ही काय बिझनेस करणार आहे?
फुलाचा. ते पण निघालोय.
फुलाचा. तर हो काही तिने फुलं तोडल्या, आता ती फुलं ही काय जाणार आहे. तर बघा पुरी किती मोठ्या झाल्या की एक कामाला निघाली वावरात बायांबरोबर आणि दुसरी फुलं ही काय निघाली. आता फुलं कुठं विकणार तू?
उद्या ऐकणार, उद्या.
उद्या वय, तवर सुकून जाते ती.
गजरा करायचं.
आता तिने निमी अर्धी तर तोडायला तिला कटाळा आला. कशी विकायची फुलं हो का एवढी तोडली ती फुलं.
कटाळा नाही.
मग?
लय फुलं होती.
तर कोणाला फुलं घ्यायची असली तर ऑर्डर टाका. शिवण्याचा बिझनेस मी मोठा करते ऑनलाईन.
तिथं पोहोचतोच तर वाळून जात्या.
हा. आणि कुणाला जर कांदा काटायचा असेल किंवा काय वावरातली कामं असतील तर तरी पण ऑर्डर टाका, अपूर्वा येईल कामाला तिथं. तिला सहलीला जायचंय, सहलीला. सहलीला जायसाठी आहे ना ती कामाला निघाली या. त्यांची शाळेतली सहल जायची या. कुठं जायची?
कोकणात.
कोकणात जायची, कोकणात.
आमच्या औरंगाबादच्या किल्ल्यावर.
आणि तिची औरंगाबादच्या किल्ल्यावर जायची. तर विषय असा झालाय की सहलीला आहे ना जायला फी लय हाय. <coughs> किती फी आहे? तर हा, 2000 रुपये फी आहे.
2000.
तर ती मला म्हणत होती, मम्मी तू निमदी, मी निम <laughs> भरती कामाला जाऊन पैसे. लय विचार करायला लागली आता आणि रडती या, मला सहलीला जायचंय म्हणून. तर आता तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, मी तयार झाली बर का, म्हणलं काय करून आता हिची फी तिची फी दोघींना सहलीला पाठवायचं म्हणलं लय जरा लोड होईल मला, त्याच्यामुळं मी जरा कंट्रोल मध्ये घेत होती. पण पुरी ऐकायलाच तयार नाही, पोरगी कामालाच निघाली. आता हिला काम होईल का रानातलं? हा मग दुसऱ्या पुरी जात्यात आमच्या इथल्या दुसऱ्या पुरी जात्यात, स्वतःचा खर्च स्वतः उचलत्यात, कामाला जात्यात, त्यांना जी काय पाहिजे ती घेत्यात, कुठं जायचं असलं तरी तिकडं जात्यात. पण मी ह्यांना अजूनपर्यंत कुठं कामालाच लावल्या नाहीत ना. ह्यांना घरातलीच काम, हिला तर होतच नाही, ती मोठी तरी करती, पण हिला तर आई तर पाहिजे सगळं, आणि ही कशी करायची दुसऱ्याचं काम? होय होय, कशी करणार?
तशी.
तशीच करणार म्हणते आहे का?
काम कवा व्हायचं? फक्त 10 रुपये द्यायचे.
काय माहिती का दुसऱ्या दिवशी मालक कामावाला बंद करतोय, येऊ नको म्हणून. हा
नाही करायला बंद.
तर पहिला दिवस आहे अपूर्वाचा कामाचा. तर मी बी आहे ना तिला नको जाऊ नको जाऊ म्हणून कटाळली बर का. पण आता मी काय म्हणती, जाऊन द्या कामाला, बाहेरचं बी काम आलं पाहिजे, कळालं पाहिजे बाहेर काम करायचं म्हणल्यावर कसं असतं.
मी जाऊ का?
आणि स्वतः ज्या वेळेस 2 रुपये कमावतो ना माणूस, त्यावेळेसच त्याला आहे ना 4 पैशाची किंमत कळती.
मी जाऊ का?
तुला कोण लावायचं कामाला? हा?
तुला तर कोणच नाही घेणार म्हणते, जा माघारी.
तर निघाली पोरगी कामाला. <clears throat> तर आता आपण तिची वाट बघणार संध्याकाळपर्यंत. वावरात कामाला निघाली ना, संध्याकाळपर्यंत वाट बघणार की तिला कामाचा त्रास कसा झाला आणि किती झाला. कारण की काम करणं एवढं सोपं नाही. आणि ज्या माणसाने काम केलेत ना त्याला माहितीये काम म्हणजे काय असतंय ती.
मला लावणार आहे काय सर?
हा, सहलीला लावायची ना, सहलीच निघालाय मध्ये ह्यांच्या गुरसाळ.
आज वर्गातल्या सगळ्या चालल्या ग.
हा, अपूर्वाची आकर. आता हिचा फुलाचा बिझनेस, हिचा जास्त बिझनेस वर इंटरेस्ट असतो या. ही जास्त बिझनेस वर इंटरेस्ट ठेवते, कामाला जाण्यात नाही. आता हिला बिझनेस करायचा आहे फुलांचा, गजऱ्यांचा. तर कुणाला ऑर्डर टाकायची असेल तर टाका. गजरे, गजऱ्यासाठी शिवण्या गजरा तयार करून देईल है ना. केवढ्याला आहे गजरा?
20.
20 रुपयाला एक गजरा. किती साठत्याल पैसे, किती होत्याल गजर?
काय नाही.
हा
काय नाही.
आहे का?
100 एक रुपये होतात.
100 एक रुपये होत्या, चार पाच गजरं होत्याला, असं धोरण आहे तिचं. तर आता चला, मला पण जंपराचं मिशनीचं काम आहे. आता तुमच्या दाजीचं मस्त तुम्हाला सांगते, भाऊ बहिणीनं कामाला जात्यात, पण तुम्हाला मी सांगते, खरं सांगते की तुमचं दाजी कामाला ह्याच्या आधी जी जात होतं ना, मी कधी स्वतःवर आहे ना त्यांचा एक रुपया खर्च केला नाही आणि वायपाट असा खर्च केला नाही. कारण की ज्यावेळेस तुमचा दाजी कामाला जातो ना, त्यावेळेस मला माहिती आहे तुमचा दाजी ही हमालीचं काम करतो. हमालीचं काम एवढं सोपं नाही. हमालीच्या कामात भरपूर असा त्रास आहे. 100-100, 80-80 किलोच्या गोण्या उचलायच्या सोपं नाही आणि ती बी 3-3 आणि 4-4 हजार गोण्या दिवसात उचलायच्या सोपं नाही. त्या माणसाची काय अवस्था होती ही त्याची त्यालाच माहिती. त्याच्यामुळं आहे ना, ह्योच विचार करून मी अजूनपर्यंत तुमच्या दाजीचा आहे ना स्वतःवर एक रुपया खर्च केला नाही आणि मला वायपाट खर्च करू वाटत नाही. तुमच्या दाजीचं पैसे आहे ना, असं माझे स्वतःवर कधी मी उडावलेलं नाही. तर आणि विनाकारण अशा म्हणजे उडवायचं म्हणलं ना पैसे की मग मला नको वाटतं, त्याच्यामुळे मी उडवत नाही. कारण की त्या माणसाला किती त्रास होतोय आणि त्याच्या जी त्रासाचं पैसे आपण चैनवारी मजावारी उडवायचं ही मला कधीच पचलं नाही आणि पचणार पण नाही. त्याच्यामुळं मी पैसे तुमच्या दाजीचं वायपाट असं खर्च करत नाही. आता पोरींनी लय ही लावली, रट लावली की सहलीला जायचंय, सहलीला जायचंय आणि त्यांच्या फी पण तशीच आहे. आणि तुम्ही तर बघताय, होता होईल एवढा संसाराला हातभार देण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ही करत असते, काम करत असते. असं नाही की बाबा आपण काय करत नाही, नवऱ्याच्या जीवा बसून खातो, असं बी नाही काय. आपण माणसाचा विचार करणारी माणसं आहेत. आपल्यापाशी हृदय आहे, आपल्यापाशी असं दगडाचं काळीज नाही आपल्यापाशी. तर पोरींना पण मी सांगत असते की ज्या वेळेस आहे ना, आता शिक्षणाचा खर्च पण त्यांच्या भरपूर असतो आहे. शिक्षणाचा खर्च, तिघींचा खर्च शिक्षणाचा, बाकीचा बी खर्च असतो आणि त्याच्यात मग हे असं म्हणल्यावर जरा लोड येतो. तर आता पोरींना मी सहलीला म्हणलं, एक तर जाऊच नका म्हणत होती बरं का, पण पुरी ऐकायलाच तयार नाही, तर रडायला लागली. ती मोठी मधवी पोरगी तर रडायला लागली की म्हणली मला जायचंय सहलीला, जायचंय सहलीला. तर आता लेकरू रडायला लागल्या कोणत्या तरी आईबापाला बरं वाटतंय का? तर म्हणलं चल जाऊन दे, भरू तुझं सहलीला पैसे. आणि त्याच्यात शिवण्या पण नादावली, शिवण्याचं पण सहलीला जायचं मन आहे.
होय. तर अपूर्वाचं म्हणणं काय आहे की मी कामाला जाऊन पैसे करते. आता खर्चायला तर तिकडं लांबच राहिलं, पण एसटीच म्हणजे जी बुकिंग करायची ना हे जी कशाची सहलीला जाण्याची गाड्या बुकिंग करत नाहीत वय, त्याचीच फी आहे 2000 रुपये. तर चला, तिला लावलाय चहा करायला, चालली कामाला. बघू आता कशी काम कर.
मम्मी, त्यांची दोन हजार का म्हणून माहितीये का?
काय चहा केलाय का? चहा कर ना. अगं बाय, निघाली की दादाच्या काम.
त्यांची मग काय करू?
जा.
यायचे ना.
निघाली कामाला पुरगी. कुठे गेली पुरगी? गायब झाली. हा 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 हा. 11 वाजले.
डबा मम्मी.
राहू दे डबा, कशाला जाती, जाऊन दे. जा दादाची आहे.
जायचं.
हा, डबा नाही घेतला तिने. त्या का हाय का काय एवढं बाई सहलीसाठी ही झाली पुरगी. मला सांग फोन करून कशी काम करते ती. काय बाई, गेली बाई पुरगी कामाला. पिया गेली बन तुझी कामाला. जायचंय काय तुला? तुला बी जायचंय वय? नाही नेऊ दे. चला, चहा करते. चहा नाही केला अजून, आवरायचंय बरंच अजून. कधी बनती. काल तुमच्या दाजींनी दूध आणून दिलेलं, अजून काही केलेलं नाही. दूध चहा प्यावा म्हणलं दुधाचा. काल तुमच्या दाजींनी किराणा भरायला गेलतो तेव्हा आणलं होतं. शिवन्या, पातील आण बरं, चल. हो हा.
हाय हाय इथं राहू दे, हाय इथं. हम्म. दूध काल आणलंय. आज दुधाचा कवा तरी आठवड्यातून एकदा दुधाचा चहा भावा बहिणीने. कभी बनती बात बिगाड़े, कभी बिगड़ी बात बनाए, कभी भर दो झोली खाली, रहमत ये मध. काय गाणं बी येत नाही थोडा मला तर म्हणायला. रहमत ऐसी बरसाए, कभी हाथों से ले जाए वो जो सबसे अजीज है, ये नसीबा भी क्या चीज है. शिंगरीन तर नाही मी, त्याच्यामुळं आवाज माझा शिंगरीन सारखा येणारच नाही. ये नसीबा भी क्या चीज. टाकून येते हे. साखर. चला सगळ्यांनी चहा प्यायला, अद्रकवाली चाय. अद्रक वाली चाय, दिमाग की बत्ती खुल जाए.
चला भाऊ बहिणींनो, करते चहा आता. टाकीची पाईपलाईन आहे एक इथं चालू पाणी पियाला. दोन नळ आहेत आपल्या बेसिंग मध्ये. ह्यो वरच्या टाकीचा, ह्यो वरच्या टाकीचा आहे आणि ह्यो आहे ना चालू बोरचा पाईपलाईन. मग चालू जी पाणी होतं ना ती ह्या कॉक मधून येतं. हे काय ह्या म्हणजे ही पाणी प्यायचं आहे आणि ही टाकीचं पाणी आहे. हा, प्यायचं पाणी बी घरातच. कभी हाथों से ले जाए वो जो सबसे अजीज है, ये नसीबा भी क्या चीज है, ये नसीबा भी क्या चीज है. चला मग भाऊ बहिणींनो, पिते आता मस्तपैकी चहा. पुढचा व्हिडिओ तर येईलच, भरपूर असं अजून आवरायची बाकी आहे. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.